आपल्या सगळ्या स्त्रियांच्या अगदी आवडीचा आणि जिव्हाळ्याचा विषय म्हणजेच सण. या सणामध्येच आणखीन एक सण जो अगदी जवळचा असा धरला जातो, उत्साहाने साजरा केला जातो, तो म्हणजे वटपौर्णिमा. हो, या वटसावित्रीच्या दिवशी आपण नेहमी या तिथीला वटसावित्री पौर्णिमा साजरी करतो, जी हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यामध्ये येते. आणि खास तर यावर्षी ज्या नवविवाहित ज्या आहेत स्त्रिया, नववधू ज्या आहेत, त्यांना आणखीनच जोश असतो की त्यांची ही पहिलीच वटपौर्णिमा असते. त्यामध्येच अनेक आजकालच्या नवीन पिढीनुसार पती आणि पत्नी दोघेही वटसावित्रीची पूजा करताना दिसतात. यामधून एकमेकांविषयी असलेला प्रेम आणि आदर हा दृढ होतो. म्हणूनच ही जी वटपौर्णिमा आहे ती दहा जूनला यंदा आलेली आहे. पूजा साहित्य काय काय लागणार आहे ते आपण बघूया. हिरव्या बांगड्या, हळदी कुंकू, शेंदूर, एक गळसरी म्हणजे काळी पोत, अत्तर, कापूर, पंचामृत करून न्यायचं आहे. पाण्याचा एक तांब्या भरून न्यायचा आहे. पूजेसाठी वस्त्र, विड्याची पाने, ओटीचं सामान, सुपारी, पैसा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे जरूर न्यायचे आहे. त्या आंब्याला काही ठिकाणी सूत तीन वेळा बांधला जातो आणि मग ते आंबे जे आहे ते वटीत घातले जातात. दुर्वा, गहू, सतीदेवीचा फोटो देखील असतो, काही ठिकाणी मिळतो तर काही ठिकाणी नाही मिळत. आता पूजन विधी काय आहे तो थोडक्यात सांगते तुम्हाला. वडाच्या झाडाला किंवा आपल्या जिथे जवळपास जो दोरा असतो, कापसाचा सूत वगैरे, तो देखील बांधला जातो. म्हणजेच कापसाचं गेज वस्त्र देखील बांधलं जातं. तिथे प्रथम सुपारीची पूजा करायची आहे का तर गणपतीची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांना सर्वात पहिल्यांदा तिथं स्थान द्यायचं आहे, आव्हान करायचं आहे त्यांचं की हे विघ्नहर्त्या, माझं हे वटपौर्णि पौर्णिमेचं व्रत निर्विघ्नपणे पार पडू दे म्हणून. हळदी कुंकू लावून अक्षदा वाहून त्यांची पंचोपचार पूजा करायची, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आणि त्यानंतर वडाच्या मूळ मुळाजवळ जाऊन तिथं पुरुष सुक्तासह षोडशोपचार अभिषेक करून पूजा करायची आहे. नाही येते पुरुष सुक्त तरी चालेल, आपण मनोभावे पूजा करायची आहे जे आपल्याला येते त्या प्रकारे. त्यासाठीच पंचामृत घ्या किंवा दूध, साधं दूध आणि पाणी जरी घेऊन गेलात तरी चालणार आहे. सूत गुंडाळताना या मंत्राचा उच्चार करायचा आहे जो पुढील प्रमाणे मी तुम्हाला दिलेला आहे. स्त्रियांनी या दिवशी उपवास जरूर करावा. निदान वटपौर्णिमेचा व्रतविधी करेपर्यंत तरी जरूर उपवास केला पाहिजे. सकाळी दहा नंतर तुम्ही कधीही वडाला जाऊ शकता किंवा सकाळपासून अगदी सात आठ वाजल्यापासून पूजा करू शकता. वडापुढे जे आंबा आणि पैसा आपण ठेवतो तर त्याला नमस्कार करावा आणि प्रदक्षिणा घालाव्यात. सुवासिनींची ओटी देखील भरावी. यामुळे आपल्याला सुवासिनींचे आशीर्वाद आणि अखंड सौभाग्याचं वरदान हे प्राप्त होतं. वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर सा धागा बांधायचा आहे. जो सूत गुंड आपण नेतो तो धागा बांधून सात फेऱ्या मारायच्या आहेत. पण लक्षात ठेवा, मी मागच्या वेळेस देखील सांगितलं होतं, हा धागा बांधताना याला गाठ बांधायची नाही आहे, तर तो गुंडाळायचा आहे वडाच्या पारंबीमध्ये किंवा झाडाच्या इथं बुंद्यामध्ये तो व्यवस्थित अडकवायचा आहे आणि मग तिथून उजव्या साईडून म्हणजे उजवीकडून डावीकडे अशी फेरी मारायची आहे. डावीकडून उजवीकडे उलटी फेरी मारायची नाहीये, हे लक्षात ठेवा. खास करून नववधू यांना माहिती नसतं आणि त्या चुकून अशा काहीतरी वेगळ्याच विधी करून येतात. या विधी नंतर कळाल्यानंतर मनामध्ये अनेक शंका कुशंका निर्माण होतात. उगाचच चिडचिड आणि टेन्शनचं वातावरण निर्माण होऊ नये यासाठी तुम्ही जरूर व्हिडिओ ऐकून त्याप्रमाणे करा. सतीमातेची मूर्ती किंवा उपलब्ध नसेल कुठला फोटो तर अजून एक सुपारीची पूजा करायची आहे. तिथे सुपारी म्हणून प्रतीक ठेवायचं सतीमातेचं आणि पंचोपचार पूजा करायची. त्या तिलाच हळदी कुंकू लावून काळी पोत अर्पण करायची, हिरव्या बांगडा, सौभाग्य सौभाग्याचे अलंकार, याशिवाय ओटीचं सामान हे सगळं व्हायचं आहे तिथेच. त्यामुळे काय होणार आहे, तुम्हाला तिथे आशीर्वाद सती सावित्रीचा देखील मिळणार आहे. दूध, साधं दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालणार आहे. धागा बांधून सात फेऱ्या मारून एक प्रार्थना करायची आहे. हा मंत्र म्हणायचा आहे, सावित्री ब्रह्मावादिनी सर्वदा प्रिय भाषिनी तेन सत्य नमा पाही दुःख संसार सागरात अवियोगी यथा देव सावित्र्या सहितस्य ते अवियोग तथास्माक भूयात जन्म जन्माने. वडाच्या झाडाला फेऱ्या मारणे शक्य नसल्यास घरच्या घरी चौरंग मांडून पूजा करायची आहे. देवांचे नामस्मरण करायचे आहे, कारण वडाच्या झाडामध्ये त्रिदेवांचा ब्रह्मा विष्णू महेश यांचा वास असतो. तर त्यांचं नामस्मरण करून मनोमन स्मरण करून चौरंगावरती मांडलेल्या देवांना हळदी कुंकू फुलं व्हावी, सुपारी म्हणून प्रतीक गणपतीचं ठेवावं, नंतर सती सावित्रीचं ठेवावे, धूप दीप अगरबत्ती दाखवावी, खास करून तुपाचा दिवा हा प्रज्वलित करावा. वटपौर्णिमेची आरती असते ती आरती म्हणावी, कथा वाचावी, व्रताचा संकल्प सोडून प्रार्थना करावी, पाच सुवासिनींची आंबे व गव्हाने ओटी भरावी, भक्तिभावाने नमस्कार करून जिथे पाटावर चौरंगावर आपण डहाळी किंवा एखादं प्रतीक म्हणून छोटा वडाचं रोप जिथं ठेवलेलं आहे तिथे आपण ह्या सात प्रदक्षिणा घालू शकतो, नमस्कार करू शकतो. गुळ फुटाण्याचा नैवेद्य सर्वांना वाटायचा आहे. त्यानंतर कथेचं वाचन हे जरूर करावं. संध्याकाळपर्यंत कधीही वाचन केलं तरी चालतं. आणि वटपौर्णिमेला या प्रकारे प्रार्थना करावी, मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे, सुखी आरोग्यदायी असा असू दे.
वटपौर्णिमेच्या शुभेच्छा सर्वांना देऊन मनोमन दिवसभर उपवास करावे, फळांचे सेवन करावे. काही जण हा उपवास त्या दिवशी रात्री सोडतात किंवा काही जण ज्या दिवशी पूजा करतात त्या पूजानंतर त्वरित सोडतात, पुरणपोळी वगैरे केलेली असते. अशा प्रकारे जो आहे प्रत्येक ठिकाणी विधी थोडाफार वेगळा पडतो. प्रत्येकाच्या विधीनुसार तुम्ही जरूर करू शकता. तर अशा प्रकारे एकदम साध्या सोप्या पद्धतीने वटसावित्रीचं पूजन हे प्रत्येक महिलेने जरूर केले पाहिजे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर जरूर शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. पर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.